नमस्कार. सह्याद्रीनगरात भर दुपारी रेकॉर्डवरील तरुणाचा खून, आठ ते दहा हल्लेखोरांचे कृत्य. सांगलीच्या सह्याद्रीनगरात भर दुपारी रेकॉर्डवरील गुन्हेगाराचा खून झाला आहे. मुबारक हसीनुल्ला शहा, वय तीस, राहणार अहिल्यानगर असे या मयताचे नाव असून तो रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याचे समजते. सह्याद्रीनगर नवराहा मस्जिदसमोर खुनाची घटना घडली आहे. दुपारी चारच्या सुमारास आठ ते दहा जणांनी तरुणाचा चाकूने वार करीत खून करण्यात आला आहे. घटनास्थळी संजय नगर आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस दाखल झाले असून संशयिताच्या शोधासाठी पथके रवाना करण्यात आली आहे. घटनेनंतर पोलीस उपाधीक्षक विमला एम आणि एल सी बी प्रमुख सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण स्वामी यांनी भेट देऊन पाहणी केली. या हल्ल्याचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही.